नमस्कार, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर दुबईमधली आमची ही पहिली सकाळ होती, पहिला दिवस. तर आम्ही निघालो होतो सिटी टूर करायला आणि आपण बघू शकता मस्त मोठ्या मोठ्या बिल्डिंग आणि किती क्लीन सगळं वाटतंय. आणि आपले जे Dubai चे जे जवळच्या काही प्लेसेस वगैरे आहेत ते आम्हाला दाखवणार होते. आणि अभिज्ञा मस्त एन्जॉय करत होती. ती विचारत होती हा फोटो कोणाचा आहे ते. तर हा आहे दुबईमधला किंग. त्यानंतर ही आहे Dubai फ्रेम. ही पूर्ण जी आहे ती सोन्याने बनवलेली आहे, सोन्याची फ्रेम आहे ती. त्यानंतर आम्ही निघालो होतो Dubai फ्रेम बघण्यासाठी, पण तिथलं जे तिकीट होतं ते जे काउंटर आहे क्लोज झालं होतं, त्यामुळं आम्हाला ती लांबूनच बघायला लागली. आणि अभिज्ञाला कुठेही झेंडा दिसला की तिचं एकच चालू होतं, जय हिंद करायचं. आणि आम्ही निघालो होतो आता दुबईमधले जे किंग आहेत तर त्यांचा बंगला बघण्यासाठी, त्यांचा जो पॅलेस आहे तो पाहण्यासाठी. आणि इथे ठिकठिकाणी जे आहेत ते कॅमेरे लावलेले आहेत. यांच्या लॉनवरती जरी चाललं तरी लगेचच तुम्हाला तिथे एअरपोर्टवरती फाईन भरायला लागतो, कारण की तिथले जे कॅमेरे आहेत ते तुमचे डोळे कॅप्चर करतात. त्यानंतर एअरपोर्टवरती ज्यावेळेला तुम्ही निघता तुमच्या घरी जाण्यासाठी त्यावेळेला तुमचे डोळे तिथे कॅप्चर होतात. त्यानंतर त्यांना समजतं की तुम्ही कुठले त्यांचे जे रूल्स आहेत ते तोडलेले आहेत. मग तुम्हाला तिथे फाईन पे करायला लागतो, त्यानंतरच तुम्हाला पुढे सोडलं जातं. आणि हे आहे फ्युचर ऑफ म्युझियम. हे लांबून बघायला खूप छोटं वाटतं, पण आतमध्ये खूप मोठं आहे ते. लिफ्ट वगैरे आहे आतमध्ये. आणि Dubai जे आहे ते आपल्यापेक्षा पन्नास ते सत्तर वर्षांनी खूप पुढे आहे. आणि इथे जी बिल्डिंग बघू शकता ही पूर्ण बॉक्स बॉक्स टाईप बिल्डिंग आहे. त्यानंतर आम्ही आलेलो आहे बुर्ज खलिफावरती. इथून खूप छान वाटत होता सगळा नजारा. आणि अनफॉर्च्युनेटली इथलं जे फाउंटन आहे ते बंद होतं. अभिज्ञाचं इकडे फोटोसाठी पोज द्यायला चालू होतं. तिने पण खूप एन्जॉय केलं, मस्त वाटत होतं सगळं, मस्त लाइटिंग लाइटिंग तिलाही खूप छान वाटत होतं. तर असा होता आमचा दुबईमधला पहिला दिवस. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा. Thank you.